या शाळेचे मुख्याध्यापक हजा भोसले सर, त्यांचा असणारा सर्व शिक्षक वृंद, ओझेवाडी केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख अनिल बंडगर साहेब, चळे केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख मारुती काळंगे साहेब, या कार्यक्रमासाठी जे वाद्यवृंद साखरे बंधू माझे असणारे कॉलेज जीवनातील मित्र, त्यांचे असणारी तिन्ही मुलं वाद्याचं अत्यंत दर्जेदार वाजवण्याचं काम करतात. या कार्यक्रमासाठी सन्माननीय सर्व ग्रामस्थ, महिला भगिनींनो, जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या अत्यंत दर्जेदार शाळा आहे. या जिल्हा परिषद शाळेमध्ये दिलं जाणारं शिक्षण हे मोफत शिक्षण दिलं जातं आणि इंग्लिश मिडियमचं शिक्षण आपल्याला हे विकत घ्यावं लागतं. विकत घेऊन आपण शिक्षण घेतो, परंतु जिल्हा परिषदच्या शाळेमधले जी मुलं, या मुलांच्या चेहऱ्याचा आत्मविश्वास पाहिल्यानंतर मला असं वाटतं की जगाच्या विविध स्पर्धेमध्ये विविध स्पर्धेमध्ये आपल्या असणाऱ्या गावाचं, पालकांचं, शाळेचं नाव लौकिक निर्माण करतील अशा प्रकारचा आत्मविश्वास आमच्या असणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांनी निर्माण केलेला आहे. कारण का एखादा कार्यक्रम घेण्यासाठी त्या त्यामध्ये कोणती पराक्रम किंवा कष्ट करावे लागतात ते सर्व शिक्षकांना माहीत असतं. त्यामुळे शालेय जीवनामध्ये सशालेय, आंतरशालेय स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक विकास व्हावा अशा प्रकारचा ह्या विविध उपक्रमाचं आयोजन केलं जातं. की निश्चितपणे भोसले सर आणि त्यांच्या असणाऱ्या सर्व शिक्षक वृंदांचं त्या मुलांना ज्या सुप्त गणांना, सुप्त कलागुणांना वाव देण्याचा हा जो कार्यक्रम त्या ठिकाणी कलाविष्कार कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.